लाडक्या बहिणींनो लक्ष द्या, आजच या पोर्टलवर करा e-KYC, अन्यथा पंधराशे रुपये होणार बंद, शासन निर्णय पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थी महिलांना थेट लाभ हस्तांतरणाद्वारे आर्थिक लाभाची रक्कम त्यांच्या खात्यात जमा करण्यात येते. मात्र या योजनेचा लाभ अनेक अपात्र महिलांना सुद्धा घेता येत असल्याचा अनेक घटना समोर आल्या आहेत. म्हणून आता सरकारनं महिलांचं e-KYC करण्याचा निर्णय घेतलाय. त्या संदर्भात मंत्रिमंडळानं निर्णय घेतला असून या संदर्भातील परिपत्रक जाहीर करण्यात आलं आहे. परिपत्रकात नेमकं काय? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात आधार अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम सातमधील तरतुदीच्या अनुषंगानं दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीस रोजी अन्वये शासन अधिसूचना अधिसूचित केली आहे. सदर अधिसूचनेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभ घेण्यास पात्र असलेली व्यक्ती आधार क्रमांक बाळगत असल्याचा पुरावा सादर करेल किंवा अधिप्रमाणन करेल असं नमूद केलेलं आहे. मंत्रिमंडळानं घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्यांचे e-KYC करायचे आहेत. शासन परिपत्रक जसेच्या तसे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-KYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन्स करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या H T T P S oblique Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या वेब पोर्टलवर सदरची e-KYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगानं या वेब पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्षात e-KYC बाबत करावयाच्या कार्यवाहीची माहितीचा फॉलो चार्ट परिशिष्ट अ मध्ये देण्यात आलाय. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकापासून दोन महिन्याच्या आत पूर्ण करणं बंधनकारक आहे. सदर कालावधीत ज्या लाभार्थ्यांनी आधार ऑथेंटिकेशन्स केलं नाही ते पुढील कार्यवाहीस पात्र राहतील, कृपया याची नोंद घ्यावी. तसेच या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून दोन महिन्याच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांनी e-KYC करणं बंधनकारक राहील. लाभ घेत असलेल्या लाडक्या बहिणींनी अठरा नऊ दोन हजार पंचवीस ते सतरा अकरा दोन हजार पंचवीस या तारखेदरम्यान आपली e-KYC पूर्ण करून घ्यावी.